तर म्हणजे हा समोरचा आहे जो कुडाळ रेल्वे स्टेशनचा कॉरिडॉर आहे बघा, इथून प्रवेश करायचा आणि इथून बाहेर पडायचं. हे बघा, आपल्याला रेल्वे स्टेशनवरून आपापल्या गावी प्रयाण करण्यासाठी ना आपल्या बसेससुद्धा या ठिकाणी उपलब्ध आहेत.
इथं ना फक्त टू व्हीलर आणि ऑटो रिक्षाची पार्किंग उपलब्ध आहे या साईडला.
ओके, ह्या साईडला. हां,
आणि डाव्या हाताला फोर व्हीलर आणि STची सुविधा उपलब्ध आहे.
ओके, म्हणजे मोठी वाहन वगैरे असेल तर.
मोठी वाहनं डाव्या साईडला आहे आणि उजव्या साईडला टू व्हीलर आणि थ्री व्हीलर आहे.
ओके ओके, हां. म्हणजे कोकणातील असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं परत एकदा एका चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, माझ्या मागे तुम्ही आता बघताय ते म्हणजे कुडाळचं रेल्वे स्टेशन, जे येणाऱ्या चाकरमान्यांसाठी मोठ्या दिमाखात आणि सुंदर अशी या ठिकाणी वास्तू उभारली गेली आहे. ते आपण थोडक्यात या पुढे व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. दुर्गाचं रेल्वे स्टेशन, त्याचबरोबर कणकवलीचं रेल्वे स्टेशन, यामध्ये वेगवेगळं आपल्याला जी काही कोकणाची संस्कृती आहे ती त्या ठिकाणी बघता आली. प्रत्येकाचं रूप हे वेगवेगळं होतं आणि त्याचबरोबर आता हे कुडाळ रेल्वे स्टेशनचं रूप हे एक मोठ्या दिमाखात कसं आपल्याला बघता येणार ते आपण थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यासाठी म्हणजे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. व्हिडिओ आवडल्यास नक्की एक व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती मित्रांनो कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर मंडळी, माझ्या मागे बघता हा संपूर्ण पार्किंग एरिया. आता आपण आतमध्ये जाऊया, रेल्वे स्टेशन बघूया, संपूर्ण हा परिसर बघूया, पार्किंगची सुविधा वगैरे इथे आहे की नाही ते पण आपण थोडक्यात बघूया. तर मंडळी, मी आता आहे ते म्हणजे हे समोर आहे कुडाळचं रेल्वे स्टेशन. ऊन पण लागतं आणि ढग पण भरून आले आहेत, पाऊस कधी पण पडू शकतो. आणि या ठिकाणी आता थोड्याच वेळात आपली ट्रेन येऊन गेली आहे मुंबईवरून. आणि इकडे हा संपूर्ण हा पार्किंग एरिया आहे आणि केवढा मोठा पार्किंग एरिया ह्या साईडला पण आहे आणि त्या स्टेशनच्या अपोजिटला पण आहे तिकडे. हे बघा, एअरपोर्टला आल्यासारखं फील होतं आहे. आणि आता आपण आतमध्ये जाऊया. फोर व्हीलर म्हणा किंवा टू व्हीलर म्हणा, याचे चार्जेस वगैरे किती आहे ते पण आपण बघणार आहोत. त्याआधी मित्रांनो हे बघा, इथे वेगवेगळ्या प्रकारची फुलझाडं लावण्यात आलेली आहेत. त्या कोकणच्या मातीमध्ये सहज ही मोठ्या दिमाखात उभी राहू शकतील. आणि त्याचबरोबर इथे बघू शकता लायटिंग वगैरे सोडलेली आहे इकडे. बघा, रात्रीच्या वेळी सुंदर असं रेल्वे स्टेशन दिसणार आहे. त्याचबरोबर रिक्षा स्टँड बघा केवढं मोठं आहे, म्हणजे आपल्या कुडाळमध्ये केवढ्या रिक्षा आहेत बघा. आणि आता जस्ट आली ते आपली ट्रेन, त्याच्यामुळे चाकरमाने वगैरे आता उतरले बघा, गणपती सगळं साहित्य घेऊन आले आहेत. आणि मंडळी, आज लोकार्पण आहे, लोकांसाठी सर्वांसाठी खुलं करण्यात येणार आहे, त्याच्यामुळे इथे डेकोरेशन वगैरे केलेलं आहे. ठिकठिकाणी इथे ना पोलीस बंदोबस्तसुद्धा आहे बघ.
तर म्हणजे हा समोरचा आहे जो कुडाळ रेल्वे स्टेशनचा कॉरिडॉर आहे बघा, इथून प्रवेश करायचा आणि इथून बाहेर पडायचं. आणि सुंदर असं या रेल्वे स्टेशनचा परिसर आहे बघा. दोन्ही साईडला आपल्याला पार्किंग बघता येते, ते म्हणजे ह्या साईडला सुद्धा पार्किंग आहे बघा. आणि मंडळी स्वागत चाकारमान्यानो फळस्त्री आपल्या कोकणची संस्कृती या ठिकाणी आहे बघा. त्याचबरोबर मंडळी आपल्या कोकणामध्ये जेवढं काही खाद्यसंस्कृती, त्याचबरोबर कला संस्कृती, या सगळ्या संस्कृती नाही ते ना पर्यटकांसाठी सहज नजरेस पडतील अशा ठिकाणी हे त्यांनी उभारलेलं आहे. इकडे बघा ठिकाणी पोलीस बंदोबस्त सुद्धा आहे. आणि हे भव्य असं आपण बघतोय ते म्हणजे कुडाळचं रेल्वे स्टेशन. आणि आता चाकरमान्यांची ये जा चालूच असणार आहे, कारण गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे. तर म्हणजे या ठिकाणी सुद्धा आपल्या sindhudurgमध्ये जेवढी पर्यटन स्थळं वगैरे असतील, मंदिरं वगैरे असतील, सुंदर अशा ठिकाणी आपल्या कोकणामधील sindhudurgमधील जे काही संस्कृती आहे ती दाखवण्याचा एक प्रयत्न केलेला आहे. तर म्हणजे जसं आपण एंटर करतोय या रेल्वे स्टेशनमध्ये, इकडे समोरच बघा हा कुडाळचा लोगो या ठिकाणी आहे. त्याचबरोबर इकडे मराठीमध्ये आहे आणि मधला जो सेंटर आहे तिकडे बघा इंग्लिशमध्ये. आणि आपल्याला जर कुठे जायचं असेल, काही जणांचं कन्फ्युजन असतं की सेम प्लॅटफॉर्म दिसतात, मुंबईकडे कधीच कुठे जाण्याचा रस्ता आणि आपल्या गोवा साईडला कुठला आहे, ते या ठिकाणी बघा जो मुंबईकडे जाण्याचा आहे तो उजवीकडे आहे आणि बेंगलोरकडे जायचं म्हणजे गोवा साईडला जायचं आहे तो डावीकडे आहे. या ठिकाणी बघा प्रतीक्षा घर वगैरे कुठे आहे, तिकीट घर वगैरे कुठे आहे, त्याचबरोबर कॅन्टीन वगैरे कुठे आहे, जर आपल्याला काय खायचं वगैरे असेल तर या ठिकाणी ते सिम्बॉल वगैरे लावण्यात आलेले आहेत. आणि त्याचबरोबर इकडे सुद्धा आहे बघा प्रवेश आहे, बाहेर जाण्याचा पण प्रवेश आहे, बस स्टॉप कुठे आहे, रिक्षा स्टँड, कार पार्किंग कुठे आहे, बाईक पार्किंग कुठे आहे आणि हँडिकॅपसाठी कुठे रॅम्प आहे ते सुद्धा या ठिकाणी दाखवण्याचा एक प्रयत्न केलेला आहे. आणि इथे ठिकठिकाणी पोलीस बंदोबस्त आहे. आणि इकडे बघा सुंदर असं हे दुसऱ्या साईडला सुद्धा आहे बघा आपला sindhudurgचा राजा जो कुडाळमध्ये बसतो, त्याचबरोबर कुडाळमध्ये बघा आपला दशावतार संस्कृतीसुद्धा आहे आणि विविध प्रकारचे आपले जे प्राणीसुद्धा आपल्या कोकणामध्ये आढळतात ते सुद्धा या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. भव्य असं आपलं कुडाळचं रेल्वे स्टेशन आहे बघा. आज उद्घाटन असल्यामुळे या ठिकाणी उपस्थित मान्यवर या ठिकाणी येणार आहेत. आजचं उद्घाटन हे पार पडल्यानंतर येणाऱ्या चाकरमान्यांसाठी हे खुलं करण्यात येणार आहे. तर म्हणजे आता आपण बघतो ते म्हणजे कुडाळचं रेल्वे स्टेशन, त्याचबरोबर आपण sindhudurg रेल्वेस्टेशनसुद्धा बघितलं, कणकवलीचं रेल्वे स्टेशनसुद्धा बघितलं आणि त्यामध्ये काहीतरी वेगळं पण आपल्याला प्रत्येक रेल्वे स्टेशनमध्ये बघता येतं आहे. आणि त्याचबरोबर आता आपण बघितलं तर म्हणजे कुडाळमध्ये जी काही मंदिरं वगैरे असतील किंवा आपल्या sindhudurgमध्ये जेवढ्या काही सांस्कृतिक धार्मिक जो काही आपला वारसा पुढे चालतो आहे ते थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. कारण येणाऱ्या पर्यटकांच्या नजरेस पडावा आणि पर्यटन हे मोठ्या प्रमाणात वाढावं हा उद्देश असतो या पब्लिक प्लेसमध्ये किंवा आपल्या या रेल्वे स्टेशन असतील किंवा विमानतळ वगैरे असतील तिथून येणाऱ्या पर्यटकांपर्यंत दाखवण्याचे आपल्याला काहीतरी वेगळं बघता येतं. हे बघा सुंदर असं या ठिकाणी तयार करण्यात आलेलं आहे. आणि समोर आहे ते म्हणजे कुडाळचं, दुसऱ्या साईडने आपण बघतोय ते म्हणजे कुडाळचं रेल्वे स्टेशन. आपली गाडी त्या ठिकाणी थांबलेली आहे. या साईडला सुद्धा पार्किंगची व्यवस्था वगैरे आहे, फोर व्हीलर वगैरे पार्क केलेले आहेत. इथे सुद्धा हे बघा, आपली जी सरकारी झाडं वगैरे बोलतो बघा, ती सुद्धा या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. आणि इथे सुद्धा विविध प्रकारची झाडंसुद्धा लावण्यात आलेली आहेत. हे बघा काय आहे, त्याचबरोबर तिचं छोटंसं वासरू आहे जे तिला दूध पाजताना या ठिकाणी आपल्याला एक दृश्य आपल्या नजरेस पडतंय. तर म्हणजे आतमधला जो सगळा परिसर आहे ना, जो प्लॅटफॉर्म आहे, ते फक्त साफसफाई वगैरे केलेली आहे. आणि त्याचबरोबर ही आता आली ती आपली मुंबईवरून ट्रेन आली आहे. आणि समोरचं हे रेल्वे स्टेशन आहे. आणि बाहेरचा जो सगळा जो परिसर आहे तो साफसफाई केलेला आहे. मेन जो गेट आहे ना तिकडेच फक्त सुशोभीकरण वगैरे करण्यात आलं. म्हणजे गणपती स्पेशलसाठी बघा LTTवरून थेट कुडाळपर्यंत ट्रेन सोडण्यात आली आहे, कारण 2 ते 3 दिवस राहिले गणपती बाप्पाच्या आगमनासाठी. तर म्हणजे आता आली आहे ती आपली तुतारी एक्सप्रेस थेट मुंबईवरून. हे बघा आपल्याला रेल्वे स्टेशनवरून आपापल्या गावी प्रयाण करण्यासाठी ना आपल्या बसेससुद्धा या ठिकाणी उपलब्ध आहेत.
असा हा 4 सप्टेंबरचा आजचा क्षणाचा हा सोहळा या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्याच उपस्थितीमध्ये साजरा होतोय. आपण टाळ्यांचा गजर करायचा आहे या ठिकाणी फलकाचं अनावरण झाल्यानंतर.
धन्यवाद. ठिकाणी दीप प्रज्वलन करतायत. स्थापत्यशास्त्राचे जनक भारतरत्न माननीय विश्वेश्वरय्या यांना या ठिकाणी वंदन केल्यानंतर दीप प्रज्वलन होत आहे. एक दिवा प्रगतीचा, एक दिवा विश्वासाचा, एक दिवा मैत्रीचा आणि एक दिवा आपल्या बंधुतेचा. हा दिवा या ठिकाणी मान्यवर प्रज्वलित करतायत. मी माननीय नारायणराव राणे साहेब यांच्या शुभ हस्ते दीप प्रज्वलन झाल्यानंतर पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेब, डॉक्टर निलेशजी राणे साहेब आणि kokanrailwayचे डायरेक्टर फायनान्स राजेशजी बडंग साहेब यांना विनंती करेन की आपण दीप प्रज्वलन करून.
तर मंडळी, अशा प्रकारे उद्घाटन सोहळा हा लोकार्पण येणाऱ्या चाकरमान्यासाठी हा पार पाडलेला आहे. आणि त्याचबरोबर आता मंडळी आपण इथे आल्यानंतर पार्किंगची व्यवस्था वगैरे कुठे आहे, त्याचे चार्जेस वगैरे, आपण जेव्हा इथे याल, जर आपल्याला 1-2 दिवसाचा प्रवास मुंबईचा करायचा असेल तर गाडी वगैरे ठेवायची कुठे, मग ते एक फोर व्हीलर असेल किंवा टू व्हीलर असेल, ते इथे आपल्या रेल्वे स्टेशनवरती आल्यानंतर आपण कुठे पार्क करायला पाहिजे हे मी मंडळी आपल्या इथे पार्किंगची व्यवस्था बघणारे आपले काका आहेत. तर काका, इथे पार्किंगची व्यवस्था कशा प्रकारे आहे? इथे आपल्याला पार्किंग वगैरे करायचं असेल फोर व्हीलर किंवा टू व्हीलर तर?
टू व्हीलरची पार्किंगची सेवा उपलब्ध आहे इथं आणि फोर व्हीलरची पण पार्किंगची सुविधा उपलब्ध आहे.
ओके, हां, उपलब्ध आहे.
मिनी बस आणि मोठी बसची पण पार्किंगची सुविधा उपलब्ध आहे.
कुडाळ यांच्या वतीनं या ठिकाणी आपले लाडके
ओके, हां,
आणि ST महामंडळ आहे, त्यांची पण पार्किंगची सुविधा उपलब्ध आहे.
दादा माननीय नारायणराव राणे साहेब यांचं गणेश मूर्ती देऊन या
ओके
फर्स्ट ऑफ ऑल म्हणजे इथं ना फक्त टू व्हीलर आणि ऑटो रिक्षाची पार्किंग उपलब्ध आहे
ठिकाणी स्वागत करतील माननीय डॉक्टर निलेश
ओके, ह्या साईडला.
या साईडला.
हां,
राणे. गणेश चतुर्थीच्या काही दिवस आधीच आपण या ठिकाणी या
आणि डाव्या हाताला फोर व्हीलर आणि STची सुविधा उपलब्ध आहे.
ओके, म्हणजे मोठी वाहन वगैरे असेल तर.
मोठी वाहनं डाव्या साईडला आहे आणि उजव्या
ओके
गणेश मूर्ती
साईडला टू व्हीलर आणि थ्री व्हीलर आहे.
ओके, हां,
टू व्हीलरची पार्किंगचा रेट आहे 6 तासाचं 10 रुपये, 10 रुपये आहे टू व्हीलरची.
ओके, टू व्हीलरचे
आणि फोर व्हीलरची 6 तासाचे 20 रुपये आहे, 20 रुपये आहे.
6 तासाचे 20 रुपये. ओके
आणि आपण 24 तासासाठी ठेवलं
निलेशजी राणे साहेब करतायत.
ओके
तर त्याचं रेट आहे 80 रुपये.
ओके,
असं गव्हर्नमेंटने रेट दिलं आम्हाला 120 रुपये आहे, पण आम्ही 120 न आकारता 80 रुपयेच आकारतो फोर व्हीलरसाठी.
120 रुपये, 80 रुपये आकारतो.
आणि टू व्हीलरसाठी 40 रुपये आकारायचे आहेत, पण आम्ही 30 रुपयेच घेतोय.
ओके ओके, सध्या तरी स्टार्ट आहे आणि लोकांना परवडायला पाहिजे, तेवढं परवडलं पाहिजे.
कशासाठी? पण जरा स्टार्ट आहे म्हणून आम्ही असं त्या पद्धतीने करतो, लोकांना परवडलं पाहिजे त्या पद्धतीने आम्ही सुरू केलं. आणि जी मिनी बस आहेत त्यांचं
ओके,
त्रिवेणी साहेबांचं देखील
24 तासाचं 120 रुपये आहे मोठ्या गाड्यांचं 24 तासाचं, पण आम्ही 100 रुपयेपर्यंत घेतो.
24,000 मोठ्या गाडीसाठी. ओके,
डॉक्टर निलेशजी राणे साहेबांना
100 रुपयापर्यंत घेतात.
आणि ST महामंडळाला काही पार्किंगचं काही
मान्यवरांच्या वतीने
ओके ओके
चार्जेस नाही आहेत. आणि थ्री व्हीलरला जे चार्जेस आहेत ते फक्त 6 तासाचे 15 रुपये आहेत.
या ठिकाणी
ओके
आणि त्यांनी संपूर्ण दिवस 24 तासासाठी लावलं तर त्याच्यासाठी त्याला
ओके
ईडी साहेबांचं या ठिकाणी स्वागत करावं.
45 रुपये पे करायचे.
ओके. आणि जर समजा पास वगैरे ते आहे का महिनाभरासाठी
संजय
हां,
वगैरे?
कार्यकारी अभियंता
महिन्याभराचं पाचचं पण सुविधा उपलब्ध आहे.
ओके,
सामान्य ईडी साहेब यांचं हे गणेश
टू व्हीलरसाठी 600 रुपये आहेत मंथली.
मंथली.
हां, आणि फोर व्हीलरसाठी 1200 रुपये आहे मंथली.
त्यांचं देखील स्वागत होतंय.
ओके, तर आणि इथे समजा एखादा तुमच्या विश्वासावरती गाडी वगैरे ठेवून जातं, तर इथे आता सध्या कसं अजून डेव्हलप थोडंफार व्हायचं आहे, प्रॉपर झालं नाही, पण इथे अजून CCTV वगैरे सिस्टीम वगैरे आहे का इकडे?
रेल्वे
म्हणजे एखादी गाडी वगैरे तुम्ही इकडे सुरक्षित ठेवणार, पण इन फ्युचर जर तसं जर परिस्थिती आली तर त्याच्यासाठी काय सुविधा आहे इकडे?
याच्यासाठी सुविधा एक तर CCTV उपलब्ध आहेतच
वेळेचं खूप सन्मान ठेवावं लागेल.
ओके, हां.
आणि आता लावलेलं नाही आहे कारण काम चालू होतं म्हणून नाही केलं होतं, पण आता आम्ही
ओके, हां, काम चालू आहे. ओके,
खासदार नारायणराव राणे साहेब, माननीय रवींद्र चव्हाण साहेब,
CCTV लावणारच आहोत आणि परत शेडची सुविधा पण करणार आहोत,
हां,
डॉक्टर मिलिंद राणे साहेब
कारण ते थांबवलं होतं, त्यांचं सुशोभीकरण चालू होतं त्याच्यासाठी थांबवलं होतं.
चालू होतं तेव्हा
आपण या ठिकाणी तातडीने रिक्षाच्या वतीनं
आता ते शेडचं सुविधा करणार आहोत परत. आणि 24 तास माणूस एक आहेत, नाईट शिफ्ट,
आहे तिकडे.
नारायणराव राणे साहेब यांचं स्वागत होत आहे.
आफ्टरनून शिफ्ट आणि मॉर्निंग शिफ्ट, असे 3 शिफ्ट चालत आहेत.
ओके, म्हणजे रोटेशनल शिफ्ट चालतं
3 माणसं इथं आहेत, 3 माणसं त्या साईडला आहेत.
त्या साईडला आहे.
टोटल अशी आम्ही 5-6 माणसं मिळून काम करतोय.
मॅडम यांना विनंती आहे की
ओके, आणि आता तुम्ही जे चार्जेस सांगाल पार्किंगचे ते स्टेबल असणार आहे की इन फ्युचर हे वाढू शकतात किंवा?
इन फ्युचर वाढू शकतात.
ओके, thank you काका, तुम्ही एक चांगली माहिती येणाऱ्या चाकरमान्यांपर्यंत पोहोचवली त्यासाठी. पार्किंगची सुविधा या ठिकाणी आहे, म्हणजे पट्टे वगैरे मारण्यात आलेले आहे बघा. यामधून आपण गाड्या वगैरे बाहेर काढू शकता. टू व्हीलरची आहे, लाईनीमध्ये आहे सगळ्या गाड्या बघा लावलेल्या. हे बघा चार्जेस वगैरे लावण्यात आलेले आहे. इकडे बघा सेम रेट आहेत, मग आपण गेले ते टू व्हीलरसाठी 10 रुपये आहेत आणि हे रिक्षासाठी 15, कारसाठी 20 रुपये आणि मोठी बस असेल तर 30 रुपये. तर मंडळी अशा प्रकारे आता आपण बघितलं कुडाळचं रेल्वे स्टेशन सुंदर असं सुशोभीकरण वगैरे करण्यात आलेलं आहे. पार्किंगची व्यवस्था आहे, त्याचबरोबर दुकानंसुद्धा या रेल्वे स्टेशनच्या आजूबाजूला आहेत आणि सुंदर असा परिसर या ठिकाणी उपलब्ध करून दिलेला आहे. तर म्हणजे येणाऱ्या चाकरमान्यांसाठी, कारण इन फ्युचर येणाऱ्या चाकरमान्यांसाठी कुठल्याही प्रकारचा त्यांना त्रास वगैरे होऊ नये, ऐसपगळ पार्किंगची व्यवस्था वगैरे करण्यात आलेली आहे आणि विविध प्रकारची जी झाडं वगैरे आहेत, शोभेची झाडं, ती सुद्धा लावण्यात आलेली आहेत. तर म्हणजे असा एक आपल्या कोकणामधील अजून एक तिसऱ्या जे कोकण रेल्वेमध्ये येतं ते मोठं रेल्वे स्टेशन, ते म्हणजे कुडाळचं रेल्वे स्टेशन, त्याचं आज लोकार्पण लोकांसाठी खुलं करण्यात आलेलं आहे. आणि त्याचबरोबर विद्युत रोषणाई म्हणा ती आपल्या रात्रीच्या वेळी बघता येणार, आपण जर आलो तर नक्कीच आपण दाखवू पण. आणि त्याचबरोबर दिवसाचं आपल्याला कसं दिसतं हे कुडाळचं रेल्वे स्टेशन ते आपण थोडक्यात बघितलं. तर म्हणजे असं एक थोडक्यात व्हिडिओ होता. व्हिडिओ जर तुम्हाला आवडल्यास नक्की एक व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती मित्रांनो कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया परत अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. म्हणजे कोकणातील असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.